नमस्कार, आपल्या माध्यमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाफराबाद तहसील कार्यालयासमोर उभे असून बांगलादेशमध्ये जो हिंदूंवर जो अत्याचार झाला त्या पार्श्वभूमीवर इथल्या हिंदू संघटनांनी, हिंदू बांधवांनी जाफराबाद तहसील कार्यालयावर एक मोर्चा काढला आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी हा जागतिक लेवलचा विषय असल्यामुळे त्यांनी एक संदेश द्यायचा प्रयत्न केला की बा जे अल्पसंख्याक हिंदू आहेत बाहेर देशामध्ये त्यांच्यावर अन्याय आम्ही खपवून घेणार नाही आणि त्यांच्याच जे नेते आहेत त्यांच्याकडनं त्यांच्या भावना जाणून घेऊया आपण. काय म्हणतात, काय सांगणार दादा, काय कशामुळे मोर्चा काढला?
जो बांगलादेशामध्ये जो अल्पसंख्याक हिंदू हिंदू समाजावर जो अन्याय झालेला आहे, पाठीमागच्या काळात आपण बघितलंय,
नेमकं काय घटना झाली ती थोडक्यात सांगा.
ज्या हत्या अनेक हिंदू बांधवांच्या हत्या आणि अनेक महिलांवर अत्याचार जे झाले बांगलादेशामध्ये, त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आज मानव अधिकार दिवस
म्हणजे ते केव्हा झालं आणि काय ते त्याचा सारांश केव्हा झालं?
मागच्या कालावधीमध्ये
अरे आठ दिवस, दहा दिवस
ह्या मागील दोन मागील दोन महिन्याच्या कालावधीमध्ये दोन महिन्यापासून सततचा जो आपल्या हिंदू धर्मावर जो होणारा अत्याचार आणि अन्याय आहे बांगलादेशामधला, हा भारतातील सर्व हिंदू समाजाला न पाहवल्या गेल्यामुळे आज मानवाधिकार दिनेना दिनानिमित्त पूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीनं तहसीलला निवेदन देण्यात आले, त्याच पद्धतीनं आज आमच्या जाफराबाद पूर्णापूर ह्या ठिकाणी सुद्धा आम्ही तहसील कार्यालयाला एक मोर्चा काढून काळ्या फिती दंडाला बांधून त्या घटनेचा, सततच्या होणाऱ्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी नोंदवला आहे आणि तहसीलदार मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
सतत सतत चालू आहे. नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत त्या माध्यमातून?
आम्हाला ह्या मा ह्या माध्यमातून ज्या मागण्या आहेत आमच्या, जो बांगलादेशामध्ये होणारा जो हिंदू धर्मावर होणारा अल्पसंख्याकावर होणारा जो अन्याय आणि अत्याचार आहे हा थांबला पाहिजे आणि प्रत्येक हिंदू आम्हाला सरकारकडून सर सरकारने आंतरराष्ट्रीय पातळीवर मानवाधिकाराचं जे हनन व्हायला लागलं आहे बांगलादेशामध्ये, यासाठी सरकारनं जागतिक पातळीवर ठोस पावलं उचलावी आणि हा हिंदू समाजावर होणारा अत्याचार अन्याय हा थांबवावा.
सरकारकडनं काय अपेक्षा तुम्हाला? ते काय करू शकतील या बाबतीत? मानवता दिन आहे आज आणि याच्यामध्ये तुम्ही म्हणताय की बा धार्मिक विषय आला ना, याच्यामध्ये मानवतावादी विचार काय सांगणार तुम्ही?
हो.
जसं तुम्ही एक दोन उदाहरणं सांगितलं तुमच्या बोलताना, काय सांगणार
किंवा विशिष्ट एखाद्या अल्पसंख्याक समाजावर बहुसंख्य समाजाने अन्याय करू नये. भारतीय संस्कृती अशी सांगते की जे अपाहिज आणि जे कम शक्तिशाली लोक आहेत यांना आपण जपावं, त्यांना आपण सांभाळावं, ही आपली संस्कृती सांगते आणि तीच अपेक्षा आम्हाला बांगलादेश सरकारकडून सुद्धा आहे.
तुम्ही? आता बोलता बोलता जे बोलले होते मी तिथे असल्यामुळे मला माहिती होते, याच्यामध्ये पूर्ण विश्वामध्ये हिंदू समाज कुठं असेल तर तो भारतात आहे मोठ्या प्रमाणात, बरोबर आहे.
बरं आहे, हो आहे.
आणि त्याचा टक्का जो विविध देशामध्ये आहे कमी आहे.
अ, म्हणजे इथं तुम्हाला अडचण आहे का बाहेर अडचण आहे?
आम्हाला आज इथं अडचण नाही, बाहेर देशामध्ये जी अडचण आहे ती अडचण आम्हाला बऱ्याच ठिकाणी आजसुद्धा आपल्या भारतामध्ये अनेक राज्यामध्ये आपल्याला अडचण निर्माण झालेली आहे. उदाहरणार्थ जम्मू काश्मीरमधून काश्मीरी पंडितांना पाय उतार व्हावं लागलंय. त्या ठिकाणच्या त्या जम्मू काश्मीरमधले काश्मीरी पंडितावर जो अन्याय अत्याचार झाला तीच पद्धत अनेक राज्यामध्ये होऊ शकते ही भीती आहे. म्हणून हा समाज जागृतीचा कार्यक्रम आणि हा निषेध आम्ही या ठिकाणी नोंदवून चालू केला.
अ, यांच्या भावना अ, सरकारने गांभीर्याने घेऊन जागतिक पातळीचा विषय बांग्लादेश म्हटल्यावर आपल्या भारताच्या अधिकार क्षेत्रामधला तो विषय नसल्यामुळे यांच्या भावना समजून घेऊन अ, जे विदेश मंत्रालय असतं, जे भारत सरकार आहे, त्या अ, जे युनेस्को, संयुक्त राष्ट्र जे त्यांचा समन्वय असतो, शांतता अ, जे एक संघटन आहे त्यांच्या माध्यमातून तिथं त्या समाजावर अन्याय अत्याचार होऊ नये यासाठी यांची जी मागणी आहे त्यांच्या मागणीचा योग्य तो विचार अ, भारत सरकारने करावा अशी त्यांच्या वतीनं आम्ही अ, सरकारला विनंती करतो. तुर्तास एवढंच. धन्यवाद.